नमस्कार, तुम्हा सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. रामनवमीबद्दल आपल्या सर्वांना माहीत असणे आवश्यक आहे. रामनवमी हा सण भारतीय सनातन संस्कृतीचा एक अतिशय धार्मिक आणि पारंपरिक सण आहे, जो संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा धार्मिक सण चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात साजरा केला जातो. भगवान राम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार. यांचा जन्म याच दिवशी झाला होता, म्हणून हा दिवस ram janmotsav म्हणून साजरा केला जातो. भगवान राम हे हिंदू धर्मातील पवित्र देवतांपैकी एक आहेत. भगवान विष्णूंनी पृथ्वीवरील राक्षसांना मारण्यासाठी श्रीराम म्हणून जन्म घेतला. पहिली चैत्र नवरात्र आणि दुसरी शारदीय नवरात्र. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षात साजरी होणारी रामनवमी ही प्रभू रामांचा जन्म म्हणून साजरी केली जाते, तर शारदीय नवरात्रीमध्ये साजरी होणारी रामनवमी ही मर्यादा पुरुषोत्तम राम यांनी रावणाचा वध म्हणून साजरी केली जाते. रामनवमीच्या निमित्ताने भाविक भगवान रामांची भक्तिभावाने पूजा करतात, उपवास करतात आणि विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करतात. यावेळी राम रामायण पठण आणि रामलीलांचे आयोजन करण्यात येते. तसेच मंदिरांची सजावट केली जाते. रामनवमी हा सण सत्य, आचार आणि न्यायाच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरणा देतो. प्रभू राम हे केवळ धार्मिक पात्र नाहीत, तर ते जीवन जगण्याचा योग्य मार्गाचे प्रतीक आहेत. त्यांच्या जीवनात सत्य, नैतिकता, कर्तव्य, त्याग, प्रेम या गुणांचा समावेश होतो. हे गुण आपल्या जीवनात आत्मसात करून एक चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न करूया. दोन हजार पंचवीसमध्ये रामनवमी सहा एप्रिल रविवारी आहे. नवमी तिथी पाच एप्रिल रात्री सात वाजून सव्वीस मिनिटांनी चालू होईल. नवमी तिथी समाप्त सहा एप्रिल रात्री सात वाजून बावीस मिनिटांनी होईल. रामनवमी मध्यस्थ सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरुवात होईल आणि दुपारी एक वाजून एक एकोणचाळीस मिनिटांपर्यंत राहील.